शहरामध्ये गेल्या काही दिवसापासनं फुटपाथ दुकानदारांच्या विरोधात निगम प्रशासन आणि पोलीस प्रशासन जे काही कारवाई करते आहेत ते बेकायदेशीर आहेत, कायद्याला धरून नाही आहेत. म्हणून या बेकायदेशीर कारवाईच्या बळी जे फुटपाथ दुकानदार पडत आहेत त्यांनी हिंमत करावी आणि या अधिकाऱ्यांवर किंवा जे कोणी कारवाई करतात त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दर्ज करावेत. नाग नागपूर शहरामध्ये नागपूर महानगरपालिका फुटपाथ दुकानदारांचा व्यवसायाला संरक्षण देणारा जो कायदा दोन हजार चौदाचा आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने दोन हजार सोळाला जे नियम केलेले आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी करत नाही आहेत. उलट त्या कायद्याची एका अर्थानं उल्लंघन करतायत, पायमल्ली करतायत. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कायद्यामध्ये राज्य सरकारला जे निर्देशित करण्यात आलेलं आहे की योजना प्रस्तावित करावी आणि ती योजना टाउन वेंडिंग कमिटी असतील किंवा महानगरपालिका प्रशासन असतील त्यांच्याशी चर्चा करून अंतिम प्रारूप त्यांनी अधिसूचित करावी. परंतु दोन हजार सतराला महाराष्ट्र शासनाने ही प्रक्रिया अवलंबली नाही म्हणून हायकोर्टाने रद्दबदल केली. आठ वर्ष झाले, आताही महाराष्ट्र शासन योजना कलम अडतीसमध्ये जे आहेत ते प्रस्तावित करत नाही आहेत. त्याच्यामुळे नागपूर शहरातील टाउन वेंडिंग कमिटी आहे त्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये बेकायदेशीर निर्णय आहेत.
सर, आपण नितीन गडकरी यांचंही नाव घेतलं आणि काही सहा महिन्याआधी त्यांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सर्व ऑफिसेस ऑफिशियलला सांगितलं की रस्त्यावर एकही दुकानदार पाहिजे नाही. तर जे काही कारवाई आता सध्या होत आहे ते नितीन गडकरी यांच्या बोलण्यावर होत आहे का?
नितीन गडकरींनी स्वतः नागपूर शहरातील तीन प्रमुख अधिकारी, कलेक्टर, पोलीस कमिशनर आणि महानगरपालिकेचे आयुक्त या तिघांची मीटिंग घेऊन त्यांना तंबी दिली होती, त्यांना बजावले होते की मला सडकेवर कोणी फुटपाथ दुकानदार दिसायला नको. या निमित्तानं मी या देशाच्या मंत्रींना विचारू इच्छितो की या देशामध्ये कायद्याचा राज आहे की नाही, तुम्हाला कायदा मान्य आहे की नाही? दोन हजार चौदाचा कायदा हा नितीन गडकरी म्हणा किंवा अन्य कोणी म्हणा त्यांनी तयार केलेला कायदा नाही आहे.
संसदेने तयार केलेला, निर्मित केलेला कायदा आहे. मला माननीय मंत्रींना एवढंच विचारायचं आहे की देशातील कायदे नागपूर शहरामध्ये लागू होणार की नाही, त्या कायद्यांचा सन्मान नागपूरमध्ये मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री करणार आहेत की नाही, एवढा माझा सवाल आहे.
तर एकंदरीत हा सर्व जो काही घटनाक्रम नागपुरात सुरू आहे त्याला तुम्ही जबाबदार नितीन गडकरींना मानता का?
या सर्व याला ते तर आहेच. गडकरी ते त्यांची भूमिका स्पष्ट आहे, त्यांना फुटपाथ दुकानदार नको, त्यांनी आदेश दिलेले आहेत.
हम्म.
आता एका केंद्रीय मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना करावं काय?
हम्म.
त्या आदेशाचं पालनच करणार, नाही तर ट्रान्सफर होतील.
हम्म.
म्हणून प्रश्न असा आहे की केंद्रीय मंत्री असो, मुख्यमंत्री असो, प्रस्थापित राजकारण आता गोरगरिबांच्या बाजूनं ते उभे राहायला तयार नाही. ते कारसोबत ऑटोमोबाईल इंडस्ट्री ज्याला आपण म्हणतो याच्यासोबत ते उघडपणे उभा आहेत आणि सडके फुटपाथ दुकानदारांना खाली करून कारसाठी त्यांना सडके पाहिजे आहेत. आणि आज पूर्ण शहरामध्ये रोडच्या दोन्ही बाजूला कारा उभ्या आहेत. मी असा प्रश्न आहे माझा, कोणत्या कायदा कायदेखाली नागपूर शहरातील सडकेवर कारे उभे आहेत? कारवाई का होत नाही आहेत?